नाशिक महानगरपालिका महारणसंग्राम निवडणूक दोन हजार सतरा.
मी सविता करण गायकर, प्रभाग क्रमांक नऊ मधून इच्छुक उमेदवार. मी शिवसेनेकडून उमेदवारी करते. त्यांना समाजासाठी वेळ देता यावा ह्यासाठी त्यांची इच्छा होती का घरातून कोणीतरी निवडून द्यावा, असं निवडणुकीसाठी उभं करावा. लोकांनी त्यांना सांगितलं तुम्ही राहत होते, पण मग त्यांना बाहेर पण समाजकारणासाठी, समाजासाठी फिरण्यासाठी वेळ मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी त्या गोष्टीला नकार दिला आणि त्यांनी माझं नाव सुचवलं त्या गोष्टीसाठी. तर माझी इच्छा आहे का इथे महिलांसाठी ग्रीन जिमची व्यवस्था व्यवस्था व्हावा, परत वृद्धांसाठी वाचनालय व्हावा, परत पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन पाहिजे, गुन्हेगारी खूप आहे इथे, त्यासाठी पोलीस स्टेशनची सोय व्हावा, तर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावा. उद्याने खूप आहे पण उद्यानांची खूप गैरसोय झालेली आहे, ती उद्याने नीट करण्यात यावा. तर ह्या सगळ्या ज्या सोयी आहे गैर त्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी मला एक व्यासपीठ हवं. ते व्यासपीठा व्यासपीठ मिळवून देण्यासाठी, न नगरपालिकेचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करावा, मला मदत करावी, हीच माझी इच्छा आहे. मला तुमच्या म्हणजे तुमची मुलगी समजा, तुमची लेक समजा, तुमची बहीण समजून मला फक्त ही उमेदवारी करण्यासाठी तुम्ही मला पाठिंबा द्या आणि खूप मोठ्या संख्येने मला मतदान, प्रचंड मताने विजय करा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.